मोबाईलच्या व्यसनाची लक्षणे कोणती आहेत आणि त्याचे भयंकर दुष्परिणाम कोणते आहेत, त्याचबरोबर मोबाईलचे व्यसन सोडवण्याचे उपाय कोणते आहेत, हे सर्वच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. स्मार्टफोनचा अतिवापर तुमच्या मुलातला स्मार्टनेस कमी करू शकतो याची जाणीव तुम्हाला आहे का? आपल्या बछड्याला आपल्यापेक्षाही सफाईने मोबाईल वापरता येतो याचं कौतुक करतानाच त्याला मोबाईलचं व्यसन तर लागलं नाही ना, हे सुद्धा कधीतरी तपासून पहा. आज प्रत्येकाच्या लहान मोठ्या व्यक्तीच्या हातात स्मार्टफोन आहे, तर या स्मार्टफोनमुळे जेवढा फायदा आहे तेवढेच नुकसान देखील आहे. मान्य आहे की मोबाईलमुळे जग पुढे जात आहे, बाहेरच्या जगातील सर्व माहिती घर बसल्या मिळत आहे, पण याच मोबाईलमुळे कलियुगात खूप अस्ताव्यस्त जीवन झालं आहे. विशेषतः लहान मुलांमध्ये खूप दुष्परिणाम दिसायला लागले आहेत. मी तर म्हणते मोबाईलचा अतिवापर म्हणजे व्यसनच आहे, जसं की बाकीची व्यसनं असतात. तर या व्यसनाची कोणती लक्षणे असतात ते पाहूया. सतत मोबाईलवरच असणे, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीकडे लक्षच न देणे हे मोबाईलच्या अतिवापराचं लक्षण आहे. मोबाईलवर असताना वेळेचं भान न राहणं, मोबाईल हातात असल्यावर अभ्यास किंवा जबाबदारीची जाणीव पूर्णपणे संपुष्टातच येणे, सतत मोबाईल चेक करत राहणे, अंथरुणातही मोबाईलवर गेम खेळत बसणे, अबोल होणे म्हणजेच कोणाशीही बोलण्यात चर्चा करण्यात रस न राहणे, मोबाईल न दिल्यास प्रचंड राग किंवा चिडचिड करणे, मोबाईल न मिळाल्यामुळे लहान मुले किरकिर करणे म्हणजेच सतत रडणे हे मोबाईल व्यसनाचेच लक्षण आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे बाहेरच्या मैदानी खेळात रस न राहणे, मोबाईलमुळे सर्वांचे जग स्वतःपुरते होत चालले आहे. त्याचबरोबर नाती संपत आहेत, लोक स्वार्थी बनत आहेत. चला तर स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे कोणते नुकसान होते ते पाहूया. सगळ्यात मोठे नुकसान म्हणजे शारीरिक परिणाम मोठ्या प्रमाणात होतात. दृष्टी कमी होणे, डोळे कोरडे पडणे, डोळे लाल होणे, डोकेदुखी, ताण येणे, मान दुखणे, अंगठ्याचे हाड दुखणे, मणक्याचा त्रास होणे, झोपेशी संबंधित आजार निर्माण होणे हे मोबाईलच्या अतिवापरामुळेच होते. स्वभाव हा रागीट किंवा हिंसक बनणे. मानसिक परिणाम. मोबाईलमुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक आजाराचे प्रमाण वाढत आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे विचारांवर बंधन राहत नाही, जास्तीत जास्त वाईटच विचार येतात. एकटं वाटणे, संवाद कौशल्य हरवणे, आत्मविश्वास गमावणे, मूडमध्ये सतत बदल होणे, हे मोबाईलच्या अतिवापरामुळेच होते. मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या स्वतःच्याच नादात राहण्याची सवय लागते. रात्रीच्या वेळी जास्त वेळ मोबाईल वापरल्यामुळे झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक संतुलन पूर्णपणे बिघडते. मोबाईलमुळे कुटुंब एकत्र असून देखील लोकांची मनं एकत्र नाहीत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळे नात्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दुरावा निर्माण होत आहे. लहान मुलं जास्त मोबाईल वापरत असतील तर त्यांच्या आयुष्याला योग्य वळण लागत नाही, त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ योग्य होत नाही. चला तर या व्यसनाला कसा आळा घालायचा, मोबाईलचा वापर कमी कसा करायचा ते पाहूया. योग्य वेळी मोबाईल वापरणं गरजेचे आहे, त्यामुळे मुलांचं वय पाहून त्यांना मोबाईल हाताळायला द्या. मुलांच्या आवडीचे असलेले विविध गेम्स त्यांच्यासाठी किती घातक आहेत किंवा फायद्याचे आहेत हे तपासून पहा. मुलांच्या मोबाईल वापरावर मर्यादा ठेवा, एक लिमिटेशन ठेवा. झोपण्याच्या एक तास आधी सर्व गॅजेट्स, मोबाईल बंद करून मुलांसोबत प्रत्यक्ष संवाद साधावा. बारा वर्षाखालील मुलांच्या वापरावर नजर ठेवा. ते मोबाईलवर नेमकं काय करतात, काय पाहतात हे तपासून पहा. मैदानी खेळांना प्रोत्साहन द्या. मुलांना फक्त टेक्नॉलॉजीचीच ओळख करून न देता त्यांना खऱ्याखुऱ्या व्यक्तींना भेटायला न्या. आज अभ्यास करणाऱ्या मुलांना मोबाईलची गरज असते, त्यामुळे मोबाईल न देणे हे थोडे चुकीचेच ठरते. पण मोबाईल द्यावा, पण ते काय पाहतात, ते किती वेळ अभ्यास करतात याच्यावर पूर्णपणे तीक्ष्ण नजर ठेवणे खूप गरजेचे आहे. मोबाईलवर अभ्यास करणे ही मुलांची सवय आहे, पण पालकांनी कामातून वेळ काढून मुलांचा अभ्यास घेण्यावर वेळ द्यावा. यामुळे मोबाईलचा वापर मुलं कमी करतील आणि मुलं आणि पालक यांच्यातील संवाद, नातं मजबूत होईल. मुलांना मोबाईल द्यावा, पण गेम खेळण्यासाठी किंवा इतर व्हिडिओ पाहण्यासाठी नाही. मोबाईलवर त्यांना जनरल नॉलेज किंवा थोर व्यक्तींचे किंवा जे लोक यशस्वी आहेत त्यांची माहिती पाहण्याचा सल्ला द्यावा. तंत्रज्ञानाचं जग मुलांसाठी बरंच आकर्षक पण वेड लावणारं असतं, त्यामुळे मुलांना मोबाईलचं फार आकर्षण वाटतं. कोवळ्या वयात म्हणजेच लहान वयात मुलांची ग्रहण क्षमता जास्त असते, त्यामुळे ते पालकांआधीच गॅजेटमधल्या अनेक गोष्टी शिकून घेतात. पालकांना त्याची कल्पना नसल्यास त्यांच्या नकळत मुलं या गॅजेटचा चुकीचा वापर करू शकतात. मुलांच्या मोबाईलच्या अतिवापराच्या सवयीमुळे पालकांचा सहवासही त्यांना नकोसा वाटतो, त्यामुळे यावर वेळीच कंट्रोल करायला हवा. मोबाईलचा वापर कमी करायला हवा. तर या मोबाईलमुळे आपले नुकसान होत असेल, आपल्या मुलांचे नुकसान होत असेल तर वेळीच या अतिवापराला थांबवणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा.